माझं नाव असावरी जग्दाळ आहे मी संतोष जग्दाळांची मुलगी आहे आम्ही आमच्या परिवारासोबत फिरायला गेलो होतो पहलगामला का काश्मीरमध्ये आणि तिकडे एक मिनी स्विझर्लंड नावाची जागा आहे जिकडे लोक खूप सारे लोक फिरायला येतात ते उंच उंचावर आहे साधारण तीस पस्तीस मिनटाचं चढवून जावं लागतं त्यानंतर ते एक मोकळं पठार येतात जिकडे मागे डोंगर वगैरे आहे खूप सुंदर अशी जागा आहे तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो आणि फोटोज वगैरे सेशन फोटोज वगैरे काढत असताना अचानक फायरिंगचा आवाज यायला लागला डोंगरातून आणि कळत नव्हतं की काय चाललंय तर आम्ही लोकल लोकांना विचारलं तर कळलं की ते म्हणाले की शेर आता आहे तो ॲसी फायरिंग होती आहे तर मग नंतर अचानक लोक पळायला लागली ला सगळी धाव म्हणजे इकडे तिकडे गर्दी व्हायला हो लागली लोक पळायला लागली तेव्हा आम्हाला कळलं की वरून कुठून तरी फायरिंग होतं सो तिकडे दोन टेंट्स होते त्या त्याच्या म्हणजे त्याच्या मागे लपण्यासाठी आम्ही त्या टेंट्सच्या मागे जाऊन बसलो आणि आमच्यासोबत जी जाऊन जे जे आमचे फॅमिली फ्रेंड होते गणबोटे जे त्या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांसोबत होते ते झोपले होते आणि त्यांच्या शेजारी त्यांची बायको मी माझे आई वडील आणि आमच्या शेजारी आणखी दोन फॅमिलीज होत्या ज्या आमच्यासोबत बसल्या होत्या त्या ते लोक पण प्रचंड घाबरली होती आमच्या ऑपोजिट साईडला एक टेंट होता जिकडे काही लोक लपली होती तर त्यांना त्यांच्यातल्या काही लोकांवर फायरिंग झालं जे फायरिंग करत होते त्यातला जो, जो कोण तो व्यक्ती होतो तो मग तो आमच्या इथे आला त्यांनी माझ्या वडिलांना उठवलं त्यांच्यावर पण फायरिंग झालं म्हणजे तो रागानेच सगळ्यां पुरुषांना पकडून पकडून मारत होता माझे ज्या सोबत जे काका होते गणबोटे कौस्तुभ गणबोटे त्यांच्यावर पण फायरिंग झालं त्यांना पण पकडून गोळी मारण्यात आली माझ्या वडिलांवर तीन बुलेट्स फायर झाला एक डोक्यात झाली आ, एक त्यांच्या खांद्याच्या पार्टला म्हणजे छाती जवळ झाली आणि एक कानापासून टचून गेली होती पण ती लागलीच होती म्हणजे डीप कट होता तो त्याच्यामुळे माझे वडील तिथेच पडले आणि जे आमच्यासोबत होते कौस्तुभ बनबोटे ते काका माझे तर ते त्यांना पण बॅक फायर झाली म्हणजे मागून गोळी घातली कारण ते उलटे झोपले होते तर त्यांचा डोळा फोडला गेला त्याच्यामध्ये फुटला म्हणजे आणि त्यांना अजून बॅकला म्हणजे पाठीवर वगैरे पण त्यांच्यावर फायरिंग झाली आमच्या शेजारी ज्या फॅमिलीज होत्या त्यातले पण दोन पुरुष त्यांच्यावर पण फायरिंग झाली असे बरेचसे फॅमिलीज मधले मेन पुरुष लोक होते ज्यांच्यावर फायरिंग झाली आणि ते गेले सो तिकडनं आम्हाला पळून यावं लागलं कारण आम्हाला हेल्प हवी होती तर आम्हाला हेल्प मागण्यासाठी खाली जावणं गरजेचं होतं सो आम्ही अराउंड थर्टी मिनिट्स उतरायला आम्हाला लागले तिथे एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता त्यांनी आम्हाला हेल्प केली तो म्हणजे तो थांबला तो पळून नाही गेला तो म्हणला की आप हमारी सवारी होतो मेरा काम आहे इधर इधरचे नीचे लेके जाणं तो आम्हाला व्यवस्थित त्यांनी खाली पोहोचवलं तिथे तिथल्या लोकल लोक जेवढी पण तिथे ते घोडसवारी वाले तिथे जे टुरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोकं होती त्यांनी पण आम्हाला हेल्प केली मला चक्कर के आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीत हॉस्पिटलाइज करायचं ट्राय केलं हे अशी खूप सारी हेल्प तिथे मिळाली आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती सो आम्हाला माहिती होतं की आमची माणसं तिथनं काढली जातील साधारण साडेचार पाच ला आम्ही ऑलमोस्ट म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो सगळेजण त्यानंतर आम्हाला कळालं की आमची जी माणसं आहेत जीवर अडकली होती त्यांना हेलीपॅड थ्रू श्रीनगरला वगैरे शिफ्ट केलं गेलंय पण अपडेट्स काही मिळत नव्हते आम्हाला सेफ जागी ठेवलं होतं पहलगाम क्लबमध्ये जिकडे आमच्यासोबत जेवढे पण लोक ज्यांच्या फॅमिलीजमधल्या लोकांना मारलं होतं ती लोक होती आणि तिथनं मग आम्हाला रात्री साडे अकरा वाजता वगैरे कळालं बारा वाजता की काही डेड बॉडीज तिथे आहेत म्हणजे काही लोक मृत काही लोकांचा मृत्यू झालाय त्यांचं व्हेरिफिकेशनसाठी आम्हाला बोलवलं त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं आणि त्या काकांचं व्हेरिफिकेशन मला करावं लागलं म्हणजे ला ला। कळालं त्याच्यामुळे की ते दोघं पण गेलेत त्यानंतर आम्हाला तिकडनं विथ दोज बॉडीज श्रीनगरला पाठवलं पोस्टमॉर्टमसाठी आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर ते आम्हाला सगळी प्रोसेस कम्प्लीट झाल्यानंतर पुण्याला आमच्या रिस्पेक्टिव्ह जागे पाठवणार होत सो या प्रोसेसला भरपूर वेळ लागला अराऊंड चोवीस तासांच्या वर आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो फक्त एवढंच की काही लोकल लोकांमुळे हे थोडं सोयी सोप्प झालं म्हणजे आमचा जो ड्रायव्हर होता तो म्हणजे मी त्या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही तो एकदम देवासारखाच माझ्यासाठी उभा होता तो तो मला होता सिस्टर आपको जो बी हेल्पच्या हू इधर आर्मी मधले पण एक जण होते त्यांनी पण आमचे ते शेवटपर्यंत आमच्या सोबत होते लेफ्टनंट कर्नल होते काही त्यांच्या थ्रू आम्हाला ते आर्मी ऑफिसर्स ज्यांनी आम्हाला सेफ जागी ठेवलं सो या काही लोकल लोकांमुळे आणि तिथल्या आर्मीमुळे वगैरे आमच्या सोबत जे काही घडलं ते फेस करणं आम्हाला थोडं इझी जात होत बट ही घटना अशी आहे की जी आम्ही सामान्य लोक ज्यांच्या आयुष्यातले आता माझे वडील हे एकमेव आधार माझ्या फॅमिलीचा होते एकमेव कमवणारे व्यक्ती ज्यांच्यावर आमचं पूर्ण घर चालू होत ते आता नाहीयेत म्हणजे ही गोष्ट आम्हाला पचतच नाहीये मला अजूनही मी माझ्या वडिलांचा अंत्यविधी आज सकाळी करून आले तर मला अजूनही विश्वास नाही बसत आहे की मी त्यांना अग्नि दिलाय मग तुम्ही विचार करू शकता मी खूप लहान आहे वयाने आणि मी या एजमध्ये हे बघितलंय तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे आयुष्यभरासाठी हे विसरणं हे दुःख मी हे कधीच नाही विसरू शकत की माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना माझ्या काकांना गोळ्या मारल्या गेल्या खूप क्रूरतेने जो तो सगळा प्रकार घडला अशी जी माणसं करतात ती माणसं नाहीच आहेत ती राक्षस आहेत ती माणसं असूच शकत नाही कुठलाही माणूस इतका क्रूर नसतोच की तो इतक्या वाईट वृत्तीने एखाद्या व्यक्तीला मारेल त्यामुळे माझी अशी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी सरकारने आणि आमच्या आता आमचं पूर्ण सगळं संपलंय तर आम्हाला पण त्यांच्याकडून योग्य ती मदत मिळावी सहभागी आहेत पण तिथे जेव्हा ही घटना घडली तेव्हा हल्ला करणारे एकूण किती लोक होते त्यांचा एकूण पेहराव कसा होता शस्त्र कोणती दिसत होती किती लोक होते आणि कशा पद्धतीने ते आले आणि सगळे ते पहाडीतूनच आले म्हणजे जिथे खूप उंच उंच झाड होती तिकडूनच ते आले ऍक्च्युली आम्हाला कळलं जेव्हा ते आमच्या जवळ आले त्यामुळे ते एक्झॅक्टली कुठून कुठून आले नाही सांगू शकत कारण आम्ही तो पूर्ण ओपन मैदान आहे त्यात चारी बाजूला लोकांच्या डेड बॉडीज पडल्या होत्या सो so, म्हणजे गेट वर जिकडन एंट्री करतो तिकडे एक माणूस पडलेला होता जिथे ते म्हणजे ते रोपवे सारखं एक ते स्पोर्ट असतं ते तिकडे ते लोक जे करत होते तिथे काही लोक पडलेली होती तिकडे खायचे स्टॉल्स होते तिथे काही लोकांना मारलं गेलो होतं आता आम्ही जिथे थांबलो होतो ते, ते स्टॉल्स होते लोकल लोकांचे जिथे कपडे ते भाड्याने देतात शूटिंग करण्यासाठी तिथे काही लोक आमच्या तर जसं माझेच वडील होते तिथे तर असं सांगू नाही शकत की ते एक्झॅक्टली कुठून आले फक्त ते पळत जाताना पहाडी टुवर्ड्स गेले एवढं मी सांगू शकते आता तिथे वर अजून काही स्पॉट्स आहेत आता आम्ही जो थांबलो होतो तो मिड पॉईंट होता त्याच्यावर पण आणखी काही स्पॉट्स आहेत जिकडे आम्ही नाही गेलो तिकडे काही लोक अडकली होती ती वाचली ल की त्यातली काही लोक पण मध्ये जे रस्त्यात होते त्यांना पण धरून मारलं गेलं सो सांगू नाही शकत की ते कुठून आले होते नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे